आविष्कार सातामकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. नक्कीच दोन्ही संघांकडे आपण पाहिलं तर नावाजलेले खेळाडू संघामध्ये पाहायला मिळत आहेत. सात नंबरची जर्सी परिधान केलेला आविष्कार चढाई करतोय खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये. एक महत्वपूर्ण सामना हा दोन्ही संघांसाठी असेल. काही अंदाज घेऊन आविष्कार रिक्त असते माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर योगेश. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना असेल जय हनुमान कोंडापोली वर्सेस आदिवासीवाडी शिगरे. दोन्ही संघांनी पुढील सामना खेळण्यासाठी तयारीत राहायचे आहे. योगेश खूप खोलवर प्रयत्न होता, परंतु कोणत्याही परिस्थितीत त्याला कोणत्याही निर्णयाची दाद मिळत नाही. एक तास ते माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर दिनेश. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला उंडरगाव संघाचा एक चढाई बाजू नक्कीच यश मिळवतोय. एक गुण आपल्या संघासाठी प्राप्त करतो आणि रतीश आकर्षी दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला रतीश एक अष्टपैलू खेळाडू ज्याची ओळख आहे या खारआंबोली संघामध्ये. आविष्कार समाप्त. चला आपण सामन्याकडे लक्ष द्या, सामन्याकडे लक्ष द्या. आपला संघ खूप चांगला खेळ करतोय मैदानामध्ये आणि इथे आविष्कार यशस्वी.
एकदा रतीश चांगला प्रयत्न होता रतीश याचा, परंतु एक सुंदर पकड मैदानावरती पाहायला मिळाली जय हनुमान उंडरगाव या संघाकडून. संघ सुरुवातीला सांगितलं की दोन्ही संघ हे मोठे संघ आहेत. संघाकडे चांगला अनुभव आहे, अनेक स्पर्धा गाजवलेले हे दोन संघ पुन्हा एकदा या वर्षीच्या गावातील पहिल्या स्पर्धेमध्ये भेटत आहेत क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये. सचिन चाचणी चढाई आपण पाहतोय. पंचांकडून दोन्ही संघ नक्कीच खूप चांगले प्रयत्न करतायत, कारण महत्वपूर्ण सामना या स्पर्धेत आपल्या संघाचं अस्तित्व टिकवण्यासाठी चांगला खेळ करतायत दोन्ही संघातील खेळाडू. आणि हा खेळ पाहण्यासाठीच या ठिकाणी ही गर्दी जमा आहे, जी कबड्डीची गर्दी आहे. एक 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 असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय जय हनुमान खारआंबोली संघाकडून आविष्कार चाकणकरसाठी.
चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना खेळण्यासाठी जय हनुमान खारआंबोली आणि वस्तीवाडी शिगरे या दोन्ही संघांनी तयारीत राहायचा. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला जय हनुमान खारआंबोली संघाचा चढाई कामगार आपण पाहतोय. त्याला माहिती आहे की आपल्या संघातील त्याची मोठी संघाच्या बाहेर बसले तर त्यांना संघात घ्यायचं आणि त्याच प्रयत्नात त्याची देखील सुंदर मैदानावरती पाहायला मिळाली आणि लोणाचा बोजा आलाय तो जय हनुमान खारआंबोली या संघाच्या बाजूने. पहिल्या हाफमध्ये आपण पाहिलं तर एक लोणाचा बोजा हा जय हनुमान खारआंबोली संघावरती दिला. पुन्हा एकदा एक सुंदर पकड आपल्याला जय हनुमान खारआंबोली या संघाकडून पाहायला मिळेल. हाच खेळ आम्हाला पाहायचा आहे. पकडीवर पकडी पाहायची आहे, सळ्या पाहायचे आहेत. आता मात्र हा दोन्ही संघांसाठी आपण पाहिलं तर महत्वाचा टप्पा क्वार्टर फायनलचा हा सामना दोन्ही संघ खेळतायत.
काय? तीन एकोणतीस.
ए ए म्हणतात राहिलेत राहिलेत राहिले.
राहिले.
चला सामन्याला सुरुवात करायची. पंच आपण फार वेळ घेऊ नका, कारण अजूनही काही सामने शिल्लक आहेत. रतीश कशीची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला रतीश.
चढाई करतोय जय हनुमान खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये. बोनस कॉल आहे, बोनस घेण्याची संधी आहे. एक सुंदर मैदानावरती पाहायला मिळाली जय हनुमान खारआंबोली संघाच्या प्रांगणातून. योगेश दोन दोन असं क्षेत्ररक्षण लागलं योगेशसाठी. सुरुवातीला सांगितलं दोन्ही संघ चांगला खेळ नावाजलेले खेळाडू हे दोन्ही संघांमध्ये आहेत. दोन्ही संघांकडे आहे, कारण रायगड जिल्ह्यातील अनेक गौरवी करणारे हे दोन संघ आहेत. त्यामुळे नक्कीच हा सामना, या सामन्याचा अंदाज, हा सामना कशा पद्धतीने होईल हे आपण सर्वांना माहिती आहे. त्याचमुळे आपण पाहतोय की मैदानाच्या चारही बाजूला कशा पद्धतीने गर्दी आहे. एक मोठा सामना या स्पर्धेतला, जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान खारआंबोली हे दोन संघ आमने सामने आले की नक्कीच लोकांची उत्सुकता वाढते हा सामना पाहण्याची. मात्र कोणता संघ असेल जो या सामन्यावर विजय मिळवेल आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करेल. अतिशय तिचा बदल असतो. माघारी परतून आणि सामना कठीण करण्यासाठी थांबलाय. नक्कीच या सामन्यासाठी हॅलो हॅलो हॅलो.
पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. आविष्कार सात नंबरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. बोनस कॉर्नर सात नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईबद्दल आविष्कार
ए हंपर ए हम
सावध खेळ करतोय,
डोकं चिपकून राहत.
परंतु विनेश संघाच्या बाहेर आहे, त्याला देखील संघामध्ये परत आणायचं आहे. ही जबाबदारी देखील आविष्कारवर असणार आहे, सुजितवर असणार आहे. करूया पूर्वाशी चढाई घेऊन निघालेला सुजित त्यासाठी बोनस वर आहे, संधी आहे बोनस वर प्राप्त करण्याची. हो, नक्कीच एनर्जी मिळत असते खेळाडूंना मैदानावरती. आजची स्पर्धा एक रोमांचक स्पर्धा म्हणता येईल, कारण सुरुवातीला आपण पाहिलं तर इतकी गर्दी पाहायला मिळत नव्हती, परंतु जी ऑनलाईन मंडळी पाहत होती युट्यूबच्या माध्यमातून मैदानावर येऊन पोहोचली आहे. कारण स्पर्धेचा रंगच आपण पाहिला तर कशा पद्धतीचा आहे तो या सामन्यातून आपल्याला दिसतो. एक तगडी दुर्गा आपण पाहतोय या संघाच्या एक पकड पाहायला मिळेल. सामना मध्यंतरसाठी जी लढत आपण पाहतोय जय हनुमान खारआंबोली वर्सेस जय हनुमान उंडरगाव, आणि चालू सामन्याचा मध्यंतर पर्यंतचा गुणफलक आपल्यापर्यंत असा येतोय.
हे किती ते आहे?
तेरा गुण जय हनुमान उंडरगाव, सात गुण जय हनुमान खारआंबोली. सहा गुणाची आघाडी ही जय हनुमान उंडरगाव या संघाकडे आहे. चालू सामन्याचा मध्यंतर पर्यंतचा गुणफलक आपल्यापर्यंत असा येतो सहा. सामन्याला सुरुवात झाली. सहा गुणांची आघाडी ही जय हनुमान उंडरगाव या संघाकडे आहे. एक दोन असं क्षेत्ररक्षण योगेशसाठी आपण मैदानावरती पाहतोय.
पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जाईल. आविष्कार चढाई करतोय. अतिशय सावध आणि शांत खेळ करतोय आविष्कार, कारण जी आघाडी आहे ती टिकवून ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. प्रथमेशला मात्र प्रयत्न करावे लागतील, कारण योगेश संघाच्या बाहेर आहे. काही गुणांची पिछाडी आहे, ती देखील भरून काढण्याचा प्रयत्न करावा लागेल. संघ अडचणीत असताना नक्कीच प्रथमेशची कामगिरी नेहमीच चांगली राहिली आहे. आज देखील तीच अपेक्षा असेल खारआंबोली या संघाकडून. एकदा आविष्कार सातांकर चढाई करतोय खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये, ज्याच्यासाठी पाच क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. अतिशय चपळ चलाख चढाई नंतर एक आदर्श चढाई नंतर म्हणून आविष्कारकडे पाहिलं जातं. संघाचा शक्ती त्या खेळाडू आपण सर्वांना ओळख निर्माण करून दिली, असंख्य मित्र परिवार दिला. असंख्य मैदानाच्या बाहेर अशी चढाई दोन असं क्षेत्ररक्षण आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतंय. क्वार्टर फायनलचा हा देखील सामना आपण पाहतोय मैदानावरती. जो आवाज होता ना त्यांनी सामना रंगत होत जातात. आपण फक्त टाळ्यांनी दाद द्या, मग खेळाडू बघा कसे खेळतात मैदानावरती. चला, पुढील सामना खेळण्यासाठी जय हनुमान कोरणाबल वर्सेस आदिवासी वाडी शिगरे या दोनही संघांना विनंती असेल आपण तयारी करायची आहे. सामना जवळजवळ मैदानावरचा संपुष्टात आहे, काही वेळ शिल्लक आहे सामन्याची, परंतु चालू सामना संपल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची वेळ दिली जाणार नाही. हे गोष्टी आपण नोंद घ्यायची आहे दोनही संघांनी.
खारआंबोली पंचक्रोशी कबड्डी संघटनेच्या माध्यमातून राबवली जाणारी ही चाचणी कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेनं खऱ्या अर्थानं सुरुवात होते ती हरवण्याची. याची मात्र यशस्वी चढाई पाहिली असेल ज्याच्यासाठी बजर झालाय, ठरण्याचा कॉल झालाय.
एक चढाई आणि
एक चढाई आणि पाच हीच म्हणता येईल. टाळ्यांच्या
अरे.
तेजस सातापकर यांच्याकडून सुजित जासूद चढाईमध्ये पाच गुण प्राप्त केल्यासाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज आलाय. सामना संपल्यानंतर आपला कॅश प्राईज घेऊन जायचा. एक मोठा सामना पण मैदानावरती पाहतोय दोन मराठा संघांमध्ये, जय हनुमान खारआंबोली वर्सेस जय हनुमान उंदरगाव. अटीतटीची लढत मैदानावरती सुरू आहे. रुद्र स्पोर्ट्स याच्याकडून याच्याकडून देखील सुजित यांच्यासाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज, टोटल दोनशे रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी जमा आहे. सामना संपल्यानंतर सुजित आपण आपला कॅश प्राईज घेऊन जायचा आहे. कोणता खेळाडू कधी चमकेल, कुठली चढाई कधी किती गुण पटकावेल याचा काही नेम नसतो. आविष्कार सावंतची यशस्वी चढाई आपण पाहतोय. शेवटच्या क्षणापर्यंत सुंदर पकड जय हनुमान उंदरगाव तुषार होईल यांच्याकडून देखील आविष्कारासाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज आलाय. आपण सामना संपल्यानंतर आपला कॅश प्राईज घेऊन जायचा आहे. लढत मैदानावरती सुरू असताना आपण पाहतोय दोन संघांची ही झुंज या स्पर्धेतला अस्तित्व टिकवण्यासाठी जो खेळ आपण या सामन्यामध्ये पाहिलाय तो नक्कीच अविस्मरणीय खेळ आहे, कारण लोकांच्या आठवणीत राहणारा हा सामना आणि हा सामना पाहण्यासाठी नक्कीच आतुरता लागलेली असते. जय हनुमान उंडरगाव आणि जय हनुमान खारआंबोली संघाचा सामना म्हटला की मग जी कबड्डीची गर्दी आहे ती इथे मात्र गर्दी करून उभी राहते. या सामन्याचे शेवटचे काही क्षण कोणता संघ या सामन्यावरती विजय मिळवतोय. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना जय हनुमान कोंडापोली अ वर्सेस आदिवासी वाडी शिगरे. आपल्याला मार्गस्थ व्हायला हरकत नाही मैदानाच्या दिशेला, कारण चालू सामना जवळजवळ संपुष्टात आहे. पुन्हा एकदा सुजित जासूद ज्यांना आपल्या मागच्या चढाईमध्ये एका चढाईमध्ये पाच गडी बाद केले होते. यांच्याकडून देखील आविष्कारसाठी दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. सामना संपल्यानंतर घेऊन जायचा. चला मित्रांनो, आतापर्यंत खूप चांगलं सहकार्य आपलं राहिलंय. आतापर्यंत खूप चांगलं अनेक स्पर्धा रद्द झाल्या. कोणत्याही परिस्थितीत असे कोणतेही कृत्य करू नका की आपला.